गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सकाळी शुभम गणपतीच्या हाताचे साचा मारता. हे बघा, गाणे बिणे लावले नाहीत मस्त. त्याचा वंश मुक्ती सजाव. आणि हात
तो का पुढे का तो मारतला आता.
हो.
एक पीस टाकलेला तिथे.
जेवा.
नाही आमचं व्हिडिओ करा.
आज सकाळी दिलास पाठ घेऊन.
हो, सकाळी येई म्हटलं का एकदा आपल्या अंगावर का दिला.
हो.
काय मोकळे झाला ना. काय ठेवू?
तकडे साफसफाई चालली देव हाय माडे तर.
परवा येईल तर काहीच नाही होत.
काय हा सुरुवात काय केला एवढी?
होय. मग कधी बैल कसं ते मी 4 दिवस झाले, 4 दिवस.
हा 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 आता सुरुवात झाली ना, आता वाढत जातलंय.
हो हो.
यंदा काजी किती लावलास?
काजू यावर्षी 30 लावले हो.
हा
बांबू लावले 150.
हा
हां, बांबू 200-300 दरवर्षी लावतोय.
हायता रे काय?
आता जवळजवळ 1,500-1,750 मध्ये बांबू झाले. बेटा.
बालकृष्ण ना?
निलगिरी लावली असती. निलगिरी बघितली असली.
निलगिरी म्हणजे काय मला समजलं नाही.
3,500 निलगिरी लावले वरती.
खय ती?
बंद बंद होणार, बंद निलगिरी झाली काहींच्या वर.
काय निलगिरी म्हणजे कसं आता काय?
निलगिरी म्हणजे उंच झाडा फॉरेस्टमध्ये असं ते का
हा हा हा, समजले समजले. पण त्याचा उपयोग काय?
आकेशियासारखी. ह्याका जाता गुजरातमध्ये कागदाच्या लगदोसाठी.
हा.
3 फुटाचे तुकडे मारायचे, साल काढायची, बांधून घ्यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
टनवर घेतात. आम्ही हे कलम आणले तिकडसून आणले, विजयवाड्यासून.
एक दिवस व्हिडिओ करू ताई झाडांचं.
हा हा.
तुमका तर माहिती आहे आम्ही घर बांधतो त्याच्यामुळे जागा नव्हती आणि जे साचा होते ते आम्ही बाहेर ठेवलेला.
काय रे?
आता 2 महिने झाले पाऊस पडता सतत. वर ताडपत्री टाकलेली होती तरी पण पाणी गेला त्याच्यातनं आणि सगळे साचा भिजले.
पाव एक असेल तर
जवळजवळ 40 ते 35 साचा होते. आम्ही काढला उतरले थोडे थोडे.
दुसरी प्रभा लहान सूर्याची.
लहान हा लहान त्यासाठी कसं तरी.
दाखवतो तुका आणि एवढा झाकून जाईल.
माझ्यामते बहुतेक साचे बादच गेले, सगळे भिजले, ओले ओले गार होत.
साशा बघा काय झालं, पाणी पडान पडान सगळेच भिजले हो. भाई त्यासाठी सूर्याची असतली मग काय म्हणतो? थोडे यासाठी ठेवलं आम्ही. हाताचे पिशे पण भिजले, सगळं वाला वाला. खडे लावतात. मी जातले आता कोंडाक जाऊन येतो जरा. या आज होत लावून नाही ना उद्या. एकटीच
हा, एकटीच
ही काय गेली काय?
खय व्हिडिओ गावल्याशिवाय टाकायचो ना, नाही गावलं तर सरळ नाही टाकायचो. चल.
राजा राम कृष्ण हरी.
कसला वाटतं बघ वातावरण मस्त
सुंदर ते ध्यान
अरे वाट रे खया. अरे बाबा, संध्याकाळ झाली या. मी इकडे पहिल्यांदाच येतोय. तर मंडळी आता आम्ही तलावावरती इलाव आणि ह्या साईडला ना मी पहिल्यांदाच इलय गरेवक, म्हणजे गरवेच्या निमित्ताने इलय. इकडे गणेश घाटा काही गणपती विसर्जन करतात खाड्याकडची लोक. गणपतीमुळे काय वेळ भेटत नाही, तरी पण म्हटला चल शुभम वाच वेळात वेळ काढून बघूया काय भेटता काय, कारण आता घरी आणलेले नुसते फुकटच जातात. असले तीन घरी आहेत.
मोठी येतात ना काय विषय त्याला बारक्या बारक्या, मग ह्यांच्याकडलाच काय आता घे आणि इथेच घरी टाक.
मोठा काय ना कडे
लांब टाकला तर तिकडे पुढे
काय लावतास, काय लावतास
किती गावले
काय या? अरे काळुंद्राची पोरा भाऊ काय हो?
काळुंद्राची पोरा गावली.
अरे जित्ती हो.
त्यांचं नुकसान नको करू, मला एवढी मेहनत केली नाही ती. चले का ह्या बांध
हाय बघा. हा
ए ही घरी होईया. या भारी काळुंद्राच्या पोरा मेला नशिबान गावतो.
हा एक पडला हो, पण ही लहान आहेत पोरा आहेत. हा बघा. खडच गावलं तर तू घरी टाकतो सर.
माहिती ना आकडे येतात ते.
किती गावतात तरी एका टायमिंगला रे? विषय गावतात आता कमी झाले असतील ना, सुरुवाती सुरुवाती लागत असतील. काय लावतं काढू?
बघूया आता टाकून, भावानं आणलं ना माझ्या घरी तोडलं.
ही लॉंग आणल्या आणल्या तोडल्या आणि हे आता जुना लावल्या ना दुसऱ्या घरी याचा.
हे ना घरी ना हे बोटीत ना भुटू फिराक गाव काय ह्या घरी आतमध्ये तळ्यात
हा मरो असे जे लावतो म्हटलं चल काय भेटता तर बघूया. गणपती करून करून दमलो ना तो.
काय मारायची काय
पण पहिली मोठी असायची ना हो.
तुका एक दिवस सांगा, ह्या टायमाक लागाक लागली काळून
हा.
चाळीगट म्हणून टाकून पळाला 67 का 68 काढून आणि असली गोंटी आहे, गोंटी भरलेली तू ह्या करता गोंटी भरलेली आणि चप्पल हातात काढून घेतले आणि त्या भाकरानं असं त्यांना पळाले कशा
आणि मोठी तेव्हा हा. <laughs> चाळेगत.
ते खुळी आवला रे ते येतात ते किती एकदा का
पण चवीक भारी ना.
67 का 68 काढून झाला काय?
आणि तेव्हा अर्धा अर्धा किलोची भेटायचे.
अरे अर्धाचा काय नाही होतो, अर्धाच्या पुढे बोल, एकच्या पुढे.
मग अरे बापरे, आता मी इल्यापासून त्या गावालेच नाही आहेत.
चला
<laughs>
गावतले.
ह्याची बारक्यान मारल्या ती मग ह्याची सगळी
हा कितीशे आहेत ते? 7-8 आहेत.
किती
हो तुमका ह्याचो ह्या माहिती आहे काय? गरुड गरुड धबधबे काहीतरी आमचं गा ह्या इकडे वरती तलावात तिकडे जाताना मोहळात नाही ना?
नाही बा, माका नाही तेवढं नाही. गरुडात पाणी म्हणतात त्या माहिती
तास गरुडाचंच पाणी,
हा गरुडाचाच पाणी, ताच गरुडाचा पाणी माहिती आहे काय?
हा त्या वरती वरती
गरुडाचंच पाणी म्हणतात.
गरुडाचाच पाणी
वरती आता मग लांब ना लांब लांब उडव काय कर
वापरणार तो भाव आमचा थोबाड फोडू नको म्हणजे आहे ना.
यार सुट्टा का बघू काही खाली
नाही आमच्या गळ्यात मारशे कापशे मान
चालूच कर.
म्हणून
शेल्याचीच काप काय ती.
ती रॉड आहे ना तो रॉड त्या घरी येतो ना या. मंडळी आमका काय मासे भेटनात. आता आम्ही हिला वाड्याकडे राखान देतात ती. चला तर मग ट्रॅक्टर पण आणून ठेवूया आता बरोबर.
सर्व देत होते ना पांडुरंगा.
कशाक? होय कापलाच ना, दिलाच ना राखान. काय
पाच पोडी काढ आता, 5 जण येईल ना.
<laughs> हे होय पाचशे फाट गावत नाही माका पायाचे.
लय पातळ लावला आणि एक काडी आहे या आमकाडी ना हो देत मापसा.
दत्त मेले आमचं कोंबू हय सुटलो आणि थंय कापू गेलं. गावलो काय तो?
बोलला असं मी म्हटलं काय
ना आम्ही ऐकत होता तुम्ही कापतास ते आताच कापलास ना माहिती आहे. रामामुळे उशीर झालं. चालू होतो लो कारण पाऊस पडलो 2 दिवस.
काय वर घेत?
नाही ग, दमतलो.
धर पेट्रोल.
भाई नु पांढरा उरलेलो ना. हा बघ ना, नशिबा तुझा.
चालू झालो.
तुझा नशिबा.
दे दे can they. अरे पुढे फाळा होत.
पाळा ना लावी.
नाही, एका साईडीक जाता.
का ना
असा पण.
अरे चालवणार चांगलं ताटगडी लावायची.
पाटी घे पप्या, पाटी टाक, पाटतो टाक. ए वाळात थांबव, वाळात धुया जरा. अरे पळव. काय पळव पळव, अगडे तयारच.
अगड धूक आणू गोया. नसान दे तो लपटीत नाही या. आता तर
एवढा सपवलास सपवलास.
रवलं का रवलं
जरा पण नाही पेट्रोल.
हळू घे, हळू घे, हळू घे.
हळू आहे, हळू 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 दत्त्या हळू. हा. वाळात बरोबर. बस बस.
होय सगळाचा, फक्त तू धुतलंस ना. घर असा हाणलं ना.
काय तू कोंबडो घेऊन जा पुढे.
कोण? हा नाही नाही येते कशा नेवचा पुढे, पुढे नेवचा, पुढे नेवचा.
ए बाळा ये.
हा नाही तो नाही एवढं मेहनत.
<laughs> बांडुकतो बांडुकतो तो, तकडना गेला उडी टाकलाय. पटपट डू पटपट डू. काय धुता दिता.
ये ना मग तू.
धू हकडला पाटता मरान देत. हा वयता वयता ता ता धू खालचा.
तकडच्या ह्याच्यात पाणी मारू नको फक्त.
ता धू मस्त पैकी, आतला बितला धुईत का, खालचा बिलता धू.
हा ह्याचा सगळा धुवून टाक.